बघूया हे फ्रोझन फणस कसं आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे सव्वा अकरा झालेले आहेत आणि बॅ बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत असेल, मी आहे आता गार्डनमध्ये आणि जस्ट असं एक राऊंड मारायला आले होते, कारण की आज काय खूप जास्त थंडी नाही आहे आणि आता वेदर हळूहळू बेटर होत आहे, तर चांगलं वाटतंय. आणि म्हटलं चला खूप दिवस झाले गार्डनमध्ये सुद्धा आले नाही. माहिती आहे आता झाडं वगैरे लावलेली नाही आहे, पण असं खूप दिवस पंधरा पंधरा दिवस असं राऊंड होत नाही, तर म्हटलं चला चांगलं वेदर आहे, पाऊस पण कमी झालेला आहे, म्हणजे बंद आता थांबला पाऊस, म्हणून म्हटलं चला एक राऊंड मारते आणि व्हिडिओला सुद्धा इथेच सुरुवात करते. आणि एक मला प्रश्न आला होता कोमल का तुम्हाला माहिती आहे लक्झमबर्गबद्दल तुम्ही ऐकलं असेल का जगातला सगळ्यात श्रीमंत देश आहे, आणि मी ट्रान्सपोर्टबद्दल सुद्धा त्या दिवशी माहिती दिली, तर मला तेव्हा एक कमेंट आली होती. ती कमेंट अशी होती का कोमल, जर लक्झमबर्ग सगळ्यात जगातले जगातील सगळ्यात श्रीमंत देश आहे तर इथले गरीब लोक म्हणजे इथे गरीब लोक राहतात का? ते बघा, देश किती पण श्रीमंत असो पण इथे थोडेफार प्रमाणात तुम्हाला गरीब लोक दिसतात, त्यांचं पर्सेंटेज खूप कमी असतं. म्हणजे गरीब लोकांचं असं खूप जास्त गर्दी नसते गरीब लोकांची, असं सेंटरला वगैरे आपण होमलेस पीपल म्हणतो, तर त्यांची गर्दी आपल्याला खूप असं प्रत्येक ठिकाणी बघायला मिळत नाही. पण एक स्पेसिफिक एरिया असतो, समजा आता सेंटरमध्ये भरपूर लोक हे तुम्हाला दिसतील, त्यांचा ग्रुप असो असतो ग्रुप असतो आणि तिथे ते पैसे मागताना सुद्धा दिसत असतील. इवन आम्ही जर्मनी आणि फ्रान्सला सुद्धा शॉपिंगला जातो कधी कधी, तर तिथेच जेव्हा सिग्नल लागतं ना तर त्या ठिकाणी सुद्धा भरपूर लोकांना आम्ही बघितलेलं आहे पैसे मागताना. तर नॉर्मल आहे इथे, आपल्याला असं वाटतं नाही आपल्या इथेच गरीब लोक आहे किंवा आपल्या इथेच पैसे मागताना काही लोक दिसतात, असं नाही आहे. प्रत्येक देशामध्ये तुम्हाला थोडेफार प्रमाणात का असे ना हे लोक दिसतात पैसे मागताना किंवा रस्त्यावर असं झोपताना दिसत असतील, तर इथे सुद्धा आहे ते लोक. आणि फक्त एवढंच आहे का इथले जे लोक काही लोक आहे, फक्त इथलं स्पेसिफिक मी म्हणते, असं खूप कोणाला असं त्रास देत नाही किंवा कोणाला असं जबरदस्ती करत नाही कोणत्या गोष्टीसाठी. तर एक चांगली गोष्ट आहे, कोणाला जर पैसे द्यायचे असेल तर कोण ते पैसे मागतात आणि समोरच्याला पैसे द्यायचे असेल तर पैसे देतात, नाही दिलं तरी मग ते पुढे निघून जातात. तर आहे गरिबी आहे इथे, थोड्या प्रमाणात आहे इथे. जर मला असे लोक थोडेफार दिसले तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि आता मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, तर नेहमीचा प्रश्न काय बनवायचं, आणि भाज्या आणल्या होत्या त्या तर थोड्याफार संपलेल्या आहेत, पण बघते आता काय बनवता येईल. आणि मी फणस घेऊन आले होते, फ्रोझन आहे, कारण की आता एकदम फ्रेश फणस तर काही मला दिसला नाही इंडियन स्टोअरमध्ये, तर फ्रोझन घेऊन आले आहेत. आणि तीन चार वर्षानंतर मी आता फणसाची भाजी विचार करते बनवायचा, आणि काळ्या मसाल्यात मस्त मी ना फणसाची भाजी बनवते. आणि मनोजने कधी खाल्लेली नाही फणसाची भाजी, मी त्यांना म्हटलं खूप छान लागते, खूप टेस्टी लागते, तर मनोजने सांगितलं ठीक आहे तू बनवते तर मी थोडीफार ट्राय करेन. तर चला आता अगोदर स्वयंपाक करते. आणि आज आहे मंडे. मंडेचं जे रुटीन असतं थोडं बिझी असतं माझं मंडेचं आणि ट्यूजडेचं. तर चला दिवसभराचं जे असणार आहे ते तुम्हाला दाखवते आणि मध्ये मध्ये अशी थोडीफार इन्फॉर्मेशन मी व्हिडिओ थ्रू देत असते.
मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं मी हाफ विंडो ओपन ठेवते अर्ध्या तासासाठी आणि हॉलची मी ओपन ठेवलेली आहे. आता किचनची राहिली होती आणि आता मी लेटर्स चेक करते. दोन दिवसापासून मी चेक केलेले नाही आहे, कारण की वेगवेगळे लेटर्स येत असतात. कधी लाईट लाईट बिलचे, परत परत गॅसचं बिल, परत गव्हर्नमेंटचे काही लेटर्स असतात, परत परीच्या स्कूलचे काही लेटर्स असतात आणि इथली जी प्रॉपर्टी आहे, म्हणजे बाकीच्या गोष्टी ज्या असतात ना, तर त्याचे लेटर्ससुद्धा इथे येत असतात. पण आता मी चेक केलं तर एक पण लेटर नव्हतं. आणि सकाळचं वेदर क्लिअर होतं, तर मग आजूबाजूला जस्ट मी बघितलं आणि परत मग आपलं जे रुटीन आहे ते चालू झालं. घरात आल्यानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण घर माझं आवरून झालेलं आहे आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकाला मी सकाळी मिक्स भाजी बनवली होती.
बेलाचं जेवण झालं, पोणी घातली, परत बॅग रेडी ठेवली, कारण की आता जायचं आहे. कुठं जायचं आहे? येस, आता जायचं आहे तिला स्विमिंगला. आणि आता एक मिनिटात जाते मी तिला सोडायला स्कूलला. ओके, तुला मिक्स भाजी आवडली का? आवडली तुला मिक्स? हां, तर आज मी मिक्स भाजी बनवली होती मिक्स भाजी बनवली होती अशी ग्रेव्हीवाली, राईस आणि चपाती बनवली होती.
सकाळचं तर माझं आवरून झालं होतं, पण हे जे स्टेप्स आहे ना त्याने एकदम व्हॅक्यूम क्लीनरने व्यवस्थित क्लीन करता येत नाही. म्हणजे क्लीन करता येतं, पण मग परत ते व्हॅक्यूम क्लीनर एवढं उचलायचं आणि सगळं क्लीन करायचं. त्याच्यानंतर रॉबोटने पण आहे ना या ज्या स्टेप्स आहे त्या क्लीन करता येत नाही. तर मग हा छोटासा ब्रश आहे, त्याने मी या स्टेप्स क्लीन करत असते. महत्त्वाचं म्हणजे धूळ पण अशी खाली पडत नाही आणि व्यवस्थित मला ते क्लीनसुद्धा करता येतं आणि पटापट होतं. आणि मला असं पायाला थोडासा असा कचरा लागला ना तर ते मला ॲक्च्युली आवडत नाही. कधी कधी काय होतं, परिबेला खेळतात, परत मग आपण घरातली क्लिनिंग करतो तर थोडीफार धूळ असतेच आणि घरातलं क्लीन करतो ना तर मग काय करते, स्टेप्सचं मी नंतर आवरून घेते, कारण की वरचा फ्लोअरचं पण मला आवरायचं असतं. तर ते आवरता आवरता मग हे राहून गेलो होतं, तर मग हे क्लीन करून घेते. आणि त्याचबरोबर बेलाला तर मी सोडून आले होते, तर तिथून आल्याच्या नंतर मग कामाचाच विचार करत असते मी, का काय करायचं काय नाही, कारण की आपण हाऊस मेकर आहोत आणि प्रत्येक गोष्ट आपल्या डोक्यात असते, कोणतं काम करायचं राहिलेलं आहे किंवा आजच्या दिवशी कोणतं काम करायचं आहे हे आपण विचार करत असतो. आणि त्यानंतर मग आवरता आवरता विचार केला का रे आज परिबेलाला प परिबेलाला म्हणते सॉरी परीला सुद्धा बॅडमिंटन प्रॅक्टिसला घेऊन जायचं आहे, तर त्या अगोदर पण गोष्टी सगळ्या झाल्या पाहिजे, तर हाच विचार करत होते. आणि त्यानंतर मग माझ्या स्वतःला कसा वेळ देता येईल हा पण मी विचार करत असते.
हे जे प्लांट आहे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, माझ्या फ्रेंडने मला गिफ्ट दिलं होतं आणि मला खूप सारे कमेंटसुद्धा आले होते का कोमल या प्लांटला जास्त पाणी देण्याची गरज पडत नाही, तो आठवड्यातनं एकदा किंवा दहा दिवसामध्ये जरी पाणी दिलं ना तरी चालेल. तर मागच्या वेळेस या प्लांटला मी पाणी दिलं होतं आणि त्यानंतर आज मी देत आहे. आणि ही स्प्रे बॉटल ऑलरेडी माझ्याकडे होती, कारण की या अगोदर मी इंडोर प्लांट्स खूप आणले होते, असं नाही का नाही, दोन वर्षापूर्वी, दोन अडीच वर्षापूर्वी. पण इथे सनलाईटसुद्धा येत नाही घरात. थोडीफार जर सनलाईट आली असती तर मग कसं सनलाईटमध्ये मला या हे जे प्लांट्स आहे ते ठेवता आले असते. त्यामुळेच आहे ना ॲक्च्युली हे सगळे प्लांट्स खराब झाले आणि दोनदा तीनदा असं झालं. त्यामुळे मग मी इंडोर प्लांट्स आणायचेच बंद करून टाकले होते, म्हणजे मी घेतच नव्हते. नंतर आता या फ्रेंडने मला दिलं म्हणून मग मी घर घरात ठेवलेलं आहे, स्टेप्सवर मोस्टली ठेवलेलं आहे, कारण की दिसायला पण चांगलं दिसतं. त्याचबरोबर मी परत सर्च करत असते का इंडोर प्लांटची काळजी कशी घ्यायची किंवा त्यांना सनलाईट नसेल तर मग त्याच्या व्यतिरिक्त अजून काय करता येईल. तर मग हे जे प्लांट हे जे प्लांट आहे जर चांगलं राहिलं ना, टिकलं ना, तर मग मी दुसरे प्लांट आणायचा विचार करेन. आणि आता माझं ते सगळं आवरून झालेलं आहे, तर आता हा माझा मी टाईम आहे. पंधरा वीस मिनटं मी स्वतःसाठी देते. मला हॉट चॉकलेट मिल्क प्यायची खूप इच्छा झाली होती आणि पंधरा वीस मिनटं म्हटलं बसणार आहे तर हे पण घेऊया. आणि त्यासोबतच माझ्या लक्षात आलं, अरे लॅपटॉपला चार्जिंग नाही आहे. आणि मग इथे मी लॅपटॉप चार्जिंगला लावलं, कारण की जेव्हा मी व्हिडिओ एडिट करते ना तर कधी कधी असं होतं अरे चार्जिंगच नाही आहे, परत मग चार्जिंगला लावा, तसं नको व्हायला. म्हणून आता मी चेक करते तर ट्वेल्व पर्सेंट चार्जिंग होती आणि नंतर मग मी चार्जिंगला ठेवला तो, कारण संध्याकाळी काय होतं मग माझ्यासाठी इझी पडतं, कारण की घरातलं सगळं आवरून परिवेलाला झोपवून मग नंतर पंधरा दीड दोन तासामध्ये एडिटिंग होऊन जाते. डिपेंड्स आता व्हिडिओ केवढा मोठा आहे केवढा छोटा आहे, व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे का नाही द्यायचा आहे, हे सगळं त्याच्यावर डिपेंड्स असतं. आणि जर म्युझिक वगैरे ॲड करायचे असेल तर मग त्याच्यासाठी अजून वेळ लागतो. कॉपी फ्री म्युझिक जे असतात त्या स्पेशली सर्च कराव्या लागतात. आणि समजा एखादी आपण म्युझिक घेतली आणि त्यावर पण कधी कधी कॉपीराईट्स येतं, मग त्याची सुद्धा काळजी घ्यावी लागते. आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि जे जे पण यूट्यूबर्स आहेत त्यांना या गोष्टी माहिती आहेत. आणि ज्या गोष्टी नवीन आपण शिकतो तर नंतर कळतं आपल्याला आपल्याला का अरे बापरे, या फक्त यूट्यूब व्हिडिओज बनवण्याचं, यूट्यूब व्हिडिओ जेव्हा आपण बनवतो त्याच्या मागे किती मेहनत असते.
आपलं नेहमीचं जे संध्याकाळचं रू बाबा आवाज कमी कर थोडासा, आपलं जे संध्याकाळचं रुटीन असतं ते चालू झालेलं आहे माझं. आणि आता तुम्हाला माहिती आहे आज मंडे आहे, तर परीला घेऊन जावं लागतं मला बॅडमिंटनच्या प्रॅ प्रॅक्टिसला. तर मी अर्धा स्वयंपाक करून जाते. तर मी आज माझ्यासाठी फणसाची भाजी बनवणार आहे. मनोजला एवढी आवडत नाही, म्हणजे मनोजने जा खाल्लेलीच नाहीये. तर काळ्या मसाल्यामध्ये बनवणार आहे सुकी भाजी आणि मस्त चविष्ट लागते. आणि तुम्हाला मी नॉर्मल सांगते का मी फ्रोझन काहीतरी म्हणजे कोणत्या फ्रोझन भाज्या वगैरे यूज नाही करत, पण फणस इथे लगेच असा फ्रेश इंडियन स्टोअरमध्ये अवेलेबल नसतो. तर अशा जर भाज्या खायच्या असल्या तर मग त्या फ्रोझनच मिळतात. तर मी म्हटलं चला, आणि मला खरंच खायची इच्छा झाली तर म्हटलं चला बनवते मी काळ्या मसाल्यामध्ये. जसा तो मसाला मी तयार करते तसा त्याच मसाल्यामध्ये.
बनवणार आहे. आणि ही जी हिरवी मूग आहे याची मी डाळ बनवणार आहे. तुम्हाला माहिती ही डाळ खूप चविष्ट लागते, तर डाळ फ्राय सारखीच बनवणार आहे. थोडीशी वेगळी, कांदा टोमॅटो चिरून लसूण आल्याची पेस्ट, तेजपत्ता कढीपत्ता फोडणीला देणार आहे आणि मग डायरेक्ट कुकरलाच लावणार आहे मी ही डाळ. भात आहे दुपारचा म्हणून मग मी भात बनवणार नाहीये. जर आता परी जेवण करते तर भात तिने खाल्ला तर ठीक आहे, नाही तर मी परत आल्यानंतर गरमागरम भात बनवणार. चपात्या, ही हिरवी मुगाची डाळ फ्राय, फणसाची भाजी आणि चपात्या असा असणार आहे, असं असणार आहे जेवण. आणि एक तास आहे माझ्याकडे अजून, तोपर्यंत काय करते पटकन मी फोडणी देते कुकरमध्ये, पीठ मळून ठेवून देते आणि ही भाजी बनवून ठेवून देते. मग आल्यानंतर चपात्या जरी मला करायला लागल्या तरी पण काय हरकत नाही. मी येतेच सात वाजता आणि त्यानंतर स्वयंपाक करायचा, जेवता जेवायला आठ वाजतील, आठ सव्वा आठ होतील, मग उशीर होतो बाकीचं सगळं आवरायला. तर कसं होतं माहिती आहे का, मुलांच्या शाळा, त्यांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, हे सगळं बघून टाइम मॅनेज करावा लागतो. घरातले घरातले जे कामं असतात, स्वयंपाक वगैरे हे सगळं मॅनेज करावं लागतं. आणि नंतर काय होतं, आपल्याला सर स्वयंपाकाला उशीर झाला तर त्यांना पण भूक लागून जाते, आपल्याला पण भूक लागलेली असते आणि आपल्याला भूक लागली तर साहजिक आहे थोडीफार चिडचिड होते. घरातली कामं करून वेळेवर सगळं आपल्याला करायचं असतं तर आपल्याला सुद्धा भूक लागलेली असते, आपल्याला सुद्धा चिडचिड होते आणि आपल्याला सुद्धा त्यावेळेस काळजी घ्यावी लागते. नाही बाबा आपल्याला खूप जास्त भूक लागायला नको किंवा चिडचिड व्हायला नको, त्या अगोदर स्वयंपाक तयार असला तर कसं मुलांना, नवऱ्याला सगळ्यांना देता येतं आणि वेळेवर आपल्याला सुद्धा खाता येतं. आणि सगळ्यांची आपण काळजी घेतो पण त्यामध्ये आपली स्वतःची सुद्धा काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांची काळजी घेता घेता असं नको व्हायला का आपण आपलं स्वतःलाच विसरलेलो आहोत, असं नको व्हायला. म्हणून मग मला जे आवडतं मी आवर्जून करून खाते. बाबू भात घे ना, तिथे भात आहे बघ, भात घे, हा ते बघ तिथे भात घे. बघूया हे फ्रोझन फणस कसं आहे. अरे वा, हे बघा हळद आणि हळद वगैरे टाकून हे ऑलरेडी बॉइल्ड आहे. नाहीच म्हणजे आपल्याला बॉइल्ड करायची गरजच नाही पडणार आहे. बघा मला असं वाटलं आता बॉईल वगैरे करू, पण नाही आहे. आणि हे सकाळीच मी बाहेर काढून ठेवलं होतं रूम टेम्परेचरवर येण्यासाठी. हे बघा आता जेवढी भाजी बनवायची तेवढंच मी घेते. बरं टाइम तरी वाचतो तुमचा. हे बघा अगोदर मसाला बनवून घेते मी.
डाळ मी कुकरमध्ये लावलेली आहे, मसाला तयार केलेला आहे आणि हे फणस तर उकडलेलेच आहे, त्यामुळे मला टेन्शन नाही, टाईम वाचला.
अभिषेक वो है क्या घर पे?
आणि हे थोडंसं मोकळं करून घेतलेलं आहे मी. आणि यामध्ये नॉर्मल आपण जसं तेलामध्ये कढीपत्ता तेजपत्ता टाकून जसं नॉर्मल आपण मसाल्यामध्ये परतवतो तसंच बाकीचे मसाले, काळा मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने पावडर टाकणार आहे आणि परतून घेईल पाच एक मिनिटं.
पता नहीं यार, मुझे भी तो नहीं पता। और
भरपूर कोथिंबीर टाकणार, भाजी रेडी.
नेक्स्ट प्रोजेक्ट,
आणि भात तर बनवायचा नाही आहे, फक्त चपात्या राहिलेल्या आहेत.
नेक्स्ट प्रोजेक्ट
पीठ मळून ठेवून देईल, आल्यानंतर मग मी चपात्या बनवणार गरमागरम. मी चपात्या बनवून ठेवत नाही शक्यतो, आल्यानंतरच मग मी चपात्या बनवेल. पीठ मळून पीठ मळणार आणि मग जाणार मी.
और क्या करना है?
आणि आता हे बनवता बनवता चहासुद्धा घेते. आणि पंधरा मिनटं राहिले माझ्याकडे आता.
वो तो है ही, पर ये तो पहले से पता है उनको।
मसाला परतून झालेला आहे आणि मध्ये फणस टाकून स्लो गॅसवर चार पाच मिनटं मी परतून घेणार आणि परतून झाल्यानंतर भरपूर कोथिंबीर ॲड करायची. मी तर अशा पद्धतीने बनवते, तुम्ही कशा पद्धतीने बनवतात मला नक्की सांगा. भाजी बनवून झालेली आहे, भाजी तयार आहे काळ्या मसाल्यातली बघा. आणि इथे दाल फ्राय पण तयार आहे. फक्त यामध्ये आता तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे कसं एकदम छान टेस्ट आहे.
मी तुझ्यात असं करते.
हे बघा, एक चमचा तूप मिक्स करून घ्या. चपातीसोबत पण एकदम मस्त लागते, गरमागरम भातासोबत पण. काल आता मस्त दुपारी फक्त मी ग्रेव्हीची भाजीच बनवली होती, म्हणून आता मी डाळ बनवली, भाजी आणि भात आहे. इथे पण पीठ मळून ठेवलेलं आहे. किचनचं लगेचच मी आवरून घेतलं आणि आता पाच मिनिटात मी निघते. परीचा क्लास आहे आणि असं होतं बघा, त्याच्या टाईमनुसार मला सगळं मॅनेज करावं लागतं आणि आल्यानंतर परत भूक पण लागलेली राहते ते. चल परी आण, चल केस बांधते तुझे.
नेहमी असंच होतं, परी इथे प्रॅक्टिस करते आणि मी एका रूममध्ये बसते. इथे माझ्या तीन चार मैत्रिणीसुद्धा असतात सोबत, पण त्यांच्या मुलांची तब्येत खराब झाली आहे आणि वातावरण इतकं खराब आहे, खूप लोकं आजारी पडलेले आहेत आणि त्यामुळे मग यायला जमलं नाही. पण तुम्हाला सांगते, इथे नॉर्मली जेव्हा थंडी असते ना तेव्हा जास्त करून लोकं आजारी पडतात, वीकनेस येतो, त्यानंतर मग थंडी, ताप, खोकला, सर्दी. आणि इथे सध्या खूप नॉर्मल म्हणजे सगळ्यांना इथे इन्फेक्शन्स होत आहे. जे स्पेशली मुलं स्कूलला जातात, क्रशमध्ये जातात, त्यांच्या त्यांच्यासाठी तर खूप रिस्क आहे. कारण की एक मुलगा आजारी, मुली एक मुलगी आजारी जरी असली तरी पण मग दुसरा मुलगा मुलगी सोबत राहतात, खेळतात, तर मग आजारी पडतात. आता जस्ट मी फोन करून विचारलं मगाशी माझ्या फ्रेंडला, तर तिच्या मुलाची तब्येत इतकी खराब झाली आहे आणि इथे तुम्हाला माहिती आहे अपॉइंटमेंट मिळत नाही आहे. तर मग तिला मी सांगितलं, एक असं एक शॉप आहे तिथे, एक क्लिनिक आहे, तर तिथे कधी कधी अपॉइंटमेंट नसली तर मग त्यांना रिक्वेस्ट केली तर मग ते म्हणजे अपॉइंटमेंट घेतात, म्हणजे तुम्हाला अलाव करतात का तुम्ही या चेकअप वगैरे करण्यासाठी. तर ती तिच्या आता मुलांना घेऊन गेलेली आहे तिथे आणि आता थोड्या वेळात मी परत फोन करून तिला विचारणार तब्येत कशी आहे. आणि खरंच आपल्याला कसं बरं नसलं तर आपण थोडंसं ॲडजस्ट करतो, पण स्पेशली लहान मुलांना जेव्हा असं होतं, तब्येत वगैरे खराब असते ना, तर मग आपला जीव जीव एकदम कासावीस होतो, आपलं कुठंच लक्ष लागत नाही, पूर्ण लक्ष मुलांवर असतं. तर काल पण प हलकंसं परिबेलाला सर्दीचं झालं होतं, लगेचच मी त्यांना मेडिसिन दिली आणि लगेचच लवकर झोपवलं आणि त्यांची छान झोप झाली. त्यामुळे मग कसं त्यांना सकाळी एकदम फ्रेश वाटलं. अजून एक तास आहे तिची प्रॅक्टिस आणि सात वाजता निघेल मी. सहा वाजलेले आहे आता, अर्धा तासापूर्वी मी आले. तर नॉर्मली मैत्रिणी असतात तर त्यामुळे मग मी शूट करत नाही. आता कसं एकटी आहे तर मग कसं मी इथे शूट करते. चला आता तिची प्रॅक्टिस होते तोपर्यंत बसते आणि नंतर घरी गेल्यानंतर बोलते.
मगाशीच आले आणि माझं जे असतं ते सगळं झालेलं आहे आवरून, जेवले. भूक लागली होती ॲक्च्युली खूप मला आणि आज थोडं दमल्यासारखं सुद्धा वाटत आहे मला. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.